नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे मिक्स डाळींचे वडे. तर त्याकरता काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघूयात. इथे मी दीड फुलपात्र ही मिक्स डाळ घेतली आणि ते चार ते पाच तास मी भिजत ठेवलेली आहे. छान भिजलेली आहे. अशी ही मिक्स डाळ तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात किंवा कुठल्याही मॉलमध्ये मिळेल. तसेच आपल्याला तीन टेबलस्पून बेसन लागणार आहे. बेसन आपल्याला बाइंडिंग करता लागणार आहे. एक बारीक चिरलेला कांदा लागेल. पंधरा ते वीस मी इथे पुदिन्याची पानं आहेत ती बारीक करून घेतलेली आहेत. आणि इथे मी याचा मसाला बनवून घेतलेला आहे. या मसाल्यामध्ये मी मूठभर कोथिंबीर, एक टेबलस्पून धने, आठ ते दहा मिरी, एक टीस्पून आपली बडीशेप आपण जो खातो ती बडीशेप, तसेच दोन हिरव्या मिरच्या, चार लसणीच्या पाकळ्या, एक आल्याचा पेर, हे सगळं मी मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे आणि त्याची ही पेस्ट करून घेतलेली आहे. पाव चमचा आपल्याला हळद लागणार आहे, एक चमचा तिखट लागेल. तर सर्वप्रथम आपण ही डाळ मिक्सरमधनं थोडीशी जाडसरच वाटून घ्यायची आहे. यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि मग ही वाटायची आहे. याच्यात आपल्याला पाणी नको आहे, तर आपण ही डाळ पहिली वाटून घेऊयात. आपली जाडसर अशी डाळ वाटून झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घालूया, एक चमचा लाल तिखट घालूया, नंतर चिरलेला कांदा आणि पुदिना घालूया आणि तिथे जो आपण मसाला बनवून घेतलेला आहे तो मसाला घालूयात. हे सगळं पहिले छान हाताने मिक्स करून घेऊयात आणि मग याच्यामध्ये आपण बेसन घालून हे परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं छान मी हाताने मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. बेसन घालून परत हाताने आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. मी आधी मीठ घातलं नाही, कारण आधी मीठ घातलं असतं तर याला पाणी सुटलं असतं, तर त्यामुळे सगळ्यात शेवटी मीठ घालायचं आहे. आणि आता हे हाताने छान सगळं मिक्स करून घेऊयात. बेसन कमी वाटलं तर तुम्ही अजून थोडं बेसन घालू शकता. अशा प्रकारे छान मिक्स करून घेऊया.
सगळं मी मिक्स करून घेतलं आणि अशा प्रकारे आपल्याला त्याचे टिक्की टाईप वडे असे बनवून घ्यायचे आहेत. एकीकडे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण हे मंद आचेवर दोन्ही साईडनी छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. तेल तापलेलं आणि त्याच्यामध्ये आता हे मी वडे घातलेले आहेत. दोन्ही बाजूनी आपल्याला हे छान खरपूस असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून द्यायचे आहेत. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. मस्त गरमागरम क्रिस्पी असे आपले हे मिक्स डाळींचे वडे तयार झालेले आहेत. बनवायला अतिशय सोपे आहेत आणि चवीला अप्रतिम लागतात. हे बघा, छान क्रिस्पी झालेत, आतनं छान सॉफ्ट झालेले आहेत. हे बघा. तर तेव्हा तुम्ही हे वडे नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.